मित्रांनो, आजचा दिवस आहे रेकॉर्डिंगचा. आज डबिंग करायचं होतं मला, पण डबिंग थोडंसं मागं ठेवलं आहे, कारण माझ्यावर आले तर आता माझे मित्र अनंत घोळवे सर, तर त्यांचं एक गाणं आहे रेकॉर्ड करायचं. त्याने मामांच्यावर गाणं लिहिलं आहे, स्वतः लिहिलं आहे गाणं. ते गाणं आपण आता रेकॉर्ड करणार आहोत. आजच्या दिवस आपण डबिंगचं काम बाजूला ठेवलेलं आहे आणि पेपरचं कामसुद्धा बाजूला ठेवलेलं आहे. आजचा दिवस आहे तो रेकॉर्डिंगचा आणि मामांचं गाणं रेकॉर्ड करण्याचा. बोला बोला मामांच्या नावानं चांगलं या या केलं. मित्रांनो नमस्कार, अनंत घोळवे सर आहेत, आपण ओळख करून घेऊया.
नमस्कार. बाळूमामाच्या कृपेने मला जे चार शब्द सुचले ते शब्दामध्ये रेखांकन करून सरांच्याकडून रेकॉर्डिंगचा एक छोटासा प्रयत्न करत आहे.
कसं काय सुचलं गाणं हे तुम्हाला?
असंच एकदा बसलो होतो आणि वाटलं की मामांच्याबद्दल आपण काय लिहिलेलं नाही, मामांच्याबद्दल काहीतरी लिहावं. याच्यापूर्वी सेना महाराजांच्यावरती एक पुस्तक तयार केलेलं आहे. सेना महाराजांच्या अभंगाचे एकत्रितकरण करून त्यांचं मला जसं सुचेल त्या पद्धतीनं त्या अभंगाचं विश्लेषण करायचा प्रयत्न केलेला आहे. रामायणातली प्रसंग सध्याच्या जीवनात लोकांना किती उपयोगाचे आहेत आणि ते किती महत्त्वाचे आहेत अशा विषयाचं एक संजीवनी रामायण नावाचं एक पुस्तक मी लिहिलेलं आहे. त्या दोन्ही पुस्तकांना पुरस्कारही मिळालेले आहेत. मग मामांच्याबद्दल काहीतरी करावं असं बरेच दिवसाची धडपड होती. यापूर्वी सरांच्यामुळे मामांच्या एका एपिसोडमध्ये पण मी काम केलं होतं.
अगदी बरोबर. बाळूमामांचे मित्रांनो, बाळूमामा वेबसिरीज होती.
बाळूमा हां
हां बोला बोला तुम्ही.
हां बाळूमामाच्या वेबसिरीजमध्ये एक छोटंसं छोटीशी भूमिका करायचा प्रयत्न केला होता. फक्त कलेची आवड या दृष्टीनं, प्रोफेशनल कलाकार असं नाही आहे, पण एक श्रद्धा ठेवून त्यांच्यावरती तो आम्ही रेकॉर्डिंग केलं होतं ते, आणि तेही अतिशय सुंदर झालं होतं. असंच सरांना बोलता बोलता म्हटलं की सर मला थोडंसं बाळूमामांच्याबद्दल एक दोन तीन गीतं सुचलेत, त्यांना ज मला जशी जमेल त्या पद्धतीची चाल लावलेली आहे आणि त्याच्या पद्धतीनं सरांच्याकडे बरेच बाळूमामांचे सरांनी बाळूमामांच्याबद्दलची बरीच माहिती एकत्रित केलेली आहे. मग कधी कधी काय होतं की दुसरी गाणी जर रेकॉर्ड केली आपण तर त्याला कॉपीराईटचा हे होऊ शकतो, म्हणून काहीतरी एक वेगळ्या चालीतलं करावं आणि ते सरांना कुठेतरी उपयोगाला पडेल हा एक दृष्टिकोन ठेवून मामांची सेवा करायची या अशा पद्धतीनं एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
मित्रांनो, खरंच अनंत घोळवे सर मागे एकदा आले होते आपल्याकडं आणि बाळूमामांची वेबसिरीज आम्ही करत होतो आणि त्या वेबसिरीजमध्ये रामचंद्र बागडींचा रोल त्यांनी केला होता. बाळूमामा वेबसिरीज एपिसोड पंचवीस असं तुम्ही टाकला तर तुम्हाला, किंवा चोवीस असं टाकला तर तुम्हाला ते बघायला मिळालं. आपल्यावर आपल्या रिदमसाठी
हिंदराव
हिंदूराव पूर्ण नाव कसं?
हिंदराव कांबळे,
अंमलजरीकर इंद्राव कांबळे.
मित्रांनो, रिदमसाठी आता तबला वगैरे इथं मांडला आहे, दिसतोय तुम्हाला. तबले भरपूर आणले आहेत, पेटी आहे, ढोलकी आणली आणि ढोलकीसाठी आणि रिदम रिदमसाठी हिंदूराव काका आलेत आपल्याबरोबर, ओळखून घेऊया.
नमस्कार, मी इंद्राव कांबळे अंमलजरीकर.
बोला.
या सरांनी रिक्वेस्ट केलं मला वाजवा वाजवण्याकरता. मी तबला आणि ढोलकी आणलेला आहे आणि त्यांच्या साथीला मी ढोलकी तबला वाजवणार आहे आणि हे गाणं मी सादर करणार आहे.
तुम्ही तुमच्याविषयी सांगा काका, सुरुवातीपासून काय कलेमध्ये कसं काय काय हे
तुम्ही सांगा सर.
पहिलं सांगू, मी पूर्वी मी काय का काळ तमाशामध्ये घालवला.
सांगा सांगा. बरं
तमाशामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या कोल्हापूरमध्ये मी तमाशा क्षेत्रात वाजवलो ढोलकी.
बरं.
आणि परत आता हे भजनामध्ये तबला वाजवतो.
म्हणजे तमाशाकडून भजनाकडे आता वळलाय तुम्ही.
हा तमाशा करून आणि आता ह्या वया ह्या वयात आता भजनामध्ये प्रवेश केला आहे आणि आता तब ढोलकी पण वाजवतो, तबला पण वाजवतो.
बरं. हां,
ह्या रेकॉर्डिंग मी आज गडहिंग्लजमध्ये आलो आहे.
ह्याच्यापूर्वी रेकॉर्डिंग कधी केलं आहे का?
याच्यापूर्वी रेकॉर्डिंग केले मी, या कोल्हापूर एफ एमला रेकॉर्डिंग दिले मी आणि इंचलकरंजी या स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग.
हां, बरं. इचलकरंजीच्या स्टुडिओमध्ये.
हां, आज तुमच्या स्टुडिओमध्ये आज सरांनी रेकॉर्ड केलं, गुळवे सरांनी, राऊत सरांनी, ते त्यामुळं मी इथे येऊ श येऊन येऊ येऊ शकलो.
आज आमच्या स्टुडिओत आल्यावर कसं वाटतंय?
मी बोलतो सर, तुम्ही तुमच्या.
चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांग चांगलं बोला.
आणि बाळूमामांच्या नावाने चांगलं.
एक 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 वाजा, थोडा वाजा, काहीतरी वाजा वाजा बोला.
हिंदूराव हे कलेला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व आहे. जवानीच्या काळामध्ये त्यांनी बऱ्याच वेळेला तमाशामध्ये वगैरे काम केलं, पण भजनाची संगती त्यांनी सोडली नाही. प्रत्येक वेळेला ते भजनाला प्रत्येक ठिकाणी हजर असायचे. कलेवर इतकं प्रेम आहे की ते जागरणाच्या ह्याच्यातून त्यांचा एक डोळा निकामी झाला आणि गेल्या महिन्यामध्ये त्यांच्या दुसऱ्या डोळ्याने दिसायचं बंद झालं. एक महिना ते घरी झोपून होते. आर्थिक परिस्थिती नव्हती. आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा दिसत नव्हते. त्यांची मिसेस, त्यांचंसुद्धा वय झालेलं आहे, पण त्यांनी हाताला धरून त्यांना आत बाहेर करत होते. ऑपरेशन करायलासुद्धा पैसे नव्हते. आम्ही त्यांना म्हटलं की इंद्राव, आपण सगळ्यांच्याकडून एक मदत घेऊन आपण ऑपरेशन करूया का? सर, मदत घेऊन केलं तर ते मला बरं वाटणार नाही आणि ते माझ्यासाठी लोकांना त्रास देणे मला योग्य वाटत नाही, असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही आमच्या पद्धतीने काय मदत करायची तेवढी करायचा प्रयत्न केला आणि सुदैवानं त्यांच्या दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. पण मध्यंतरीच्या काळात एक महिनाभर ते आजारी होते, घरी होते, पण सारखं फोन करायचे, सर जरा गमना झालं, या आपण जरा भजन करूया. आणि दोन्ही डोळ्यांना दिसत नसताना फक्त तबला समोर ठेवून ते रियाज करत होते. आणि बरेच बरेच दिवस आम्ही असं भजनाचा त्यांच्याबरोबर रियाज पण केलेला आहे. त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे कधीही कुठेही जायचं असलं तर त्यांची ना नसते. जर एखाद्या वेळेला जर सांगितलं भजनाला जायचं आहे तर त्यांचा स्वतःहून तीन चार वेळा फोन होतो, सर किती वाजता जायचं, कुठं जायचं. मानधनाची कधी ते अपेक्षा करत नाहीत आणि जे काय मिळेल ते आम्ही त्यांनाच द्यायचा प्रयत्न करतो, कारण त्यांच्या परिस्थितीच्या दृष्टिकोनातून त्यांना एक सहाय्य व्हावे हा दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना भजनाला इकडे तिकडे घेऊन जातो. अतिशय भजनावरती, कलेवरती एक निष्ठांत प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व आहे ते. आणि आज काल रात्री आमचा विषय झाला होता की उद्या जायचं का, पण मी इंद्रावना बोलून होतो. सकाळी फोन केला मी, इंद्राव असं असं आणि आपण मामांचं गाणं एक रेकॉर्ड करायचं आहे. त्यांनी साडेआठला सांगितलं तर करेक्ट साडेआठला येऊन थांबले होते तिथं.
<laughs> खरं आहे की.
बाळूमामाच्या नावानं चांगलं
चांगलं चांगलं चांगलं. आणि मित्रांनो, हिंद आनंद सरांनी सांगितलं आता सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, कारण मी सुद्धा अनुभवलं. हिंदुराव काका माझ्यावर सुद्धा बऱ्याच वेळा आलेले आहेत आणि कधी ना नसते आणि वेळेत तर वेळेत हजर राहणार, प्रॉम्प्टली आपलं काम करणार, असे हिंदुराव काका आपल्यावर आहेत आज. आणि आजचं गाणं फार सुंदर होईल. तुम्हाला गाणं एकदा ऐकवतो मी. हे रॉ झालेलं आहे, म्हणजे आत्ता सुरुवात केलेलं आहे, अजून त्याचं पूर्ण म्युझिक वगैरे दिलेलं नाही.
आदमापुराची करिता वारी, आदमापुराची करिता वारी, जाती दोष निवारुनी, सारी जाती दोष निवारुनी. कैवारी कैवारी बाळूमामा माझा कैवारी, कैवारी कैवारी बाळूमामा माझा कैभल चांग भल, बाळूमामा चांग भल, चांग भल, चांग भल, बाळूमामा चांग भल.
मित्रांनो, लवकरच तुम्हाला हे गाणं ऐकायला मिळेल आणि खरोखर ह्याचं म्युझिक वगैरे करायचं आहे, अजून बरंचसं काम करायचं आहे. लवकरच तुम्हाला हे ऐकायला मिळेल. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.